नमस्कार, Pranita रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. लहान मुलांना केक खूप आवडतो, पण तो केक बेकरीतून आणला तरच त्यांना खायला भेटतो. तुम्ही हा केक घरच्या घरी अगदी कमी सामानात बनवू शकता. हा केक आहे बिस्किटपासून बनवलेला आणि तोही एकदम सोप्या पद्धतीत दाखवलेला आहे. चला तर मग पाहू हा केक कसा बनवला तो. इथे मला केक बनवण्यासाठी मी टायगरचे बिस्किट घेतलेले आहेत. हे बिस्किट पाच रुपयाला एक पॅकेट येतं ते घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे दहा रुपयाचे पॅकेट असेल तर दोन पॅकेट घ्या, पाचचे असतील तर तुम्ही चार घ्या. आणि एक इनोचं पॅकेट घेतलेलं आहे इथे. इथे मी बिस्किट पहिल्यांदा फोडून घेते, असे डिशमध्ये काढून घेते. इथे हे बिस्किटचे सर्व पॅकेट फोडून मी बिस्किट डिशमध्ये काढून घेते पहिले. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी हे सर्व बिस्किट असे तोडून घेते. इथे ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे बिस्किट तोडून टाकल्यामुळे कसे पटकन चुरा होतो, म्हणून इथे मी बिस्किट थोडे तोडून घेतलेले आहेत. आता हे मिक्सरला मी बारीक वाटून घेते, याची छान अशी पावडर होईल. इथे ही छान अशी पावडर झालेली आहे. ही पावडर मी आता एका बाउलमध्ये काढून घेते. इथे ही सर्व पावडर मी ह्या बाउलमध्ये काढून घेते. त्याच्यामध्ये मी वरून दोन चमचे साखर घातलेले आहे. ते साखर पावडर करून घेतलेली आहे, ती घातलेली आहे. आता हे सर्व मी मिक्स करून घेते. त्यानंतर इथे मी दूध घेतलेलं आहे. इथे एक वाटी दूध घेतलेलं आहे. हे दूध मी अगदी थोडं थोडं करत याच्यामध्ये घालते. अगोदर थोडं घालून घेते, मिक्स करून घेते, नंतर परत मी थोडं दूध घालून घेते आणि हे छान असं मिक्स करून घेते. इथे मी एक टीन घेतलेला आहे. हा टीन अर्धा किलोचा आहे. याला मी तूप लावून घेते पहिले. इथे सर्वत्र असं कडेपर्यंत तूप लावून घेते. इथे सर्वत्र असं तूप लावून झाल्यानंतर मी मैदा घेतलेला आहे. याच्यामध्ये मैदा घालते थोडासा आणि असा पूर्ण असा कडेपर्यंत असं पसरवून घेते, म्हणजे केक खाली चिकटत नाही. जर तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तुम्ही बटर पेपरसुद्धा घालू शकता. इथे राहिलेला मैदा मी पूर्ण आता काढून घेतलेला आहे आणि छान याला आता मैदा सर्वत्र पसरलेला आहे. इथे मी केक शिजवण्यासाठी एक कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये स्टँड ठेवलेला आहे आणि प्री हीट होण्यासाठी मी दहा मिनिटे ठेवलेले आहे. इथे मी कढई घेतलेली आहे, तुम्ही कुठलंही मोठं भांडं घेऊ शकता किंवा कुकरमध्ये सुद्धा ठेवू शकता. आता इथे मी हे केकचं मिश्रण घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी इनोचं पॅकेट घालते, वरून थोडंसं पाणी घालते, म्हणजे छान हे असं मिक्स होऊन जाईल त्याच्यामध्ये. इनोचं पॅकेट घातल्यानंतर आता मी हे केकचं मिश्रण छान असं एकसारखंच हलवून घेते. इथे तुम्ही इनोचं पॅकेट नसेल तर बेकिंग पावडर एक चमचा घातलात तरी चालेल. आता छान हे मिक्स झालेलं आहे, एकदम फ्लफी झालेलं आहे हे मिश्रण. ह्या केकच्या मिश्रणमध्ये इनो घातल्यानंतर जास्त वेळ हे असंच ठेवायचं नाही, लगेच टीनमध्ये काढून घ्यायचं. त्यासाठी मी अगोदरच टीनला इथे तूप लावून तयार करून ठेवलं होतं आणि कढईसुद्धा मी इथे प्री हीट होण्यासाठी ठेवली होती.
आता इथे हे केकचं सर्व मिश्रण मी टीनमध्ये काढून घेतलेलं आहे. हे मी थोडंसं आता खाली टॅप करून घेते. हे असं टॅप केल्यामुळे कसे मध्ये गॅप राहत नाही म्हणून इथं असे हे टॅप करून घ्यायचं. इथे आता मी कढईचं झाकण काढून घेते. कढई छान प्रीहीट झालेली आहे. मी त्याच्यावरती आता केक हा शिजण्यासाठी ठेवून देते. वरून झाकण लावते आणि मी अगदी तीस मिनिटे हा केक शिजवून घेते. ह्या केकला शिजण्यासाठी जवळजवळ तीस मिनिटे लागतात. इथे आता तीस मिनिटे झालेले आहेत आणि छान असा हा केक शिजलेला आहे. मी सुरी घालून पाहते, खूप छान शिजलेला आहे, बिलकुलही सुरीला चिकटत नाही आहे, म्हणजे हा केक शिजलेला आहे. आता मी परत दहा मिनिटे असाच ठेवून देते, म्हणजे हा केक छान सॉफ्ट होतो. शिजल्यानंतर गॅस बंद करून तुम्ही तसाच दहा मिनिटे ठेवून द्या, म्हणजे हा केक एकदम सॉफ्ट होतो. आता हा केक मी बाहेर काढून थंड करून घेतलेला आहे आणि मी हा आता डिशमध्ये एका पलटी करून घेते. तुम्ही पाहू शकता खूप छान केक बनलेला आहे आणि खूप छान निघालेला आहे. बिलकुलसुद्धा हा टीनला चिकटलेला नाही आणि एकदम सॉफ्ट झालेला आहे. इथे ह्या केकला मी वरून चॉकलेट लावणार आहे. त्यासाठी मी इथे चॉकलेटचा एक पीस घेतलेला आहे. इथे हे डार्क चॉकलेट आहे, तुम्ही कुठलंही चॉकलेट घेऊ शकता, जसं कॅडबरी वगैरे. आता इथे मी ह्या चॉकलेटमध्ये दोन चमचे होईल एवढं दूध घालते आणि इथे मी ह्या गरम पाण्यामध्ये हे चॉकलेट मेल्ट करून घेते. इथे पाणी उकळलेलं आहे, ह्या उकळलेल्या पाण्यामध्ये हे छान असं मेल्ट होऊन जातं. इथे आता हे चॉकलेट छान आता मेल्ट झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान चॉकलेटसुद्धा बनून तयार झालेलं आहे. आता मी हे सर्व मेल्ट केलेलं चॉकलेट ह्या केकवरती वरूनच असं ओतते. हे सर्व चॉकलेट मी ह्या केकवरती घालते आणि हे मी थोडंसं आता पसरवून घेते. आता इथे बनून तयार झालेला आहे हा केक. तुम्ही पाहू शकता एकदम विकतच्या केकसारखा हा केक बनलेला आहे. आता हा बिस्किटचा बनवलेला केक मी तुम्हाला कट करून दाखवते एक पीस. इथे हा छान असा हा पीस मी कट केलेला आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान बनलेला आहे, आतून सुद्धा एकदम सॉफ्ट झालेला आहे. तुम्ही सुद्धा जर असा बिस्किटचा केक बनवला तर घरचे ओळखणार सुद्धा नाहीत की हा तुम्ही बिस्किटपासून बनवलाय, कारण हा एकदम बेकरीतल्या केकसारखा हा केक बनतो, एकदम सॉफ्ट. इथे हा बिस्किटचा केक मी घरी खाण्यासाठी बनवलेला आहे, त्यामुळे मी वरून फक्त चॉकलेट लावलेलं आहे. तुम्ही जर बर्थडेसाठी बनवत असाल तर वरून क्रीमसुद्धा लावली तरी चालेल, किंवा ह्याचे दोन पीस करून तुम्ही आतूनसुद्धा क्रीम लावू शकता. मग कशी वाटली तुम्हाला बिस्किटपासून बनवलेले केकची रेसिपी? तुम्हीसुद्धा नक्की बनवा आणि घरच्यांना खाऊ घाला, कारण ही एकदम सोप्या पद्धतीत दाखवलेली आहे आणि खूप छान बनते. चला तर मग पटकन ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत आपण भेटू पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. मस्त खा, मस्त रहा.